पहाटपासून एन सी सीचे कॅडेट्स या कार्यक्रमाची तयारी करतायत. आपले एन एस एसचे स्वयंसेवक देखील यामध्ये सहभागी आहेत. आणि परवा पुण्याला जे एक पथनाट्य आपल्या महाविद्यालयाची टीम घेऊन जाते आहे, ते कलावंत विद्यार्थी गेली दहा बारा दिवस कष्ट करतायत. आणि योगायोगानं आजचा राष्ट्रीय मतदार दिन आणि त्यांनी निवडलेली थीम याच्यात एक नातं आहे. आणि म्हणून मी मुद्दाम या सर्वांचा उल्लेख सुरुवातीला केला. पण तुम्ही जे सर्व आहात तर तुम्ही सुद्धा फार महत्वाचे आहात, म्हणून तुमच्यासाठी मी क्लॅप द्यायला लावलो. कारण गेली तास दीड तास तुम्ही अत्यंत शांत चित्तानं हे सगळं ऐकतात, पाहतात, कुठल्याही प्रकारची बडबड न करता. मित्रांनो, आज आपल्या महाविद्यालयामध्ये आपण एक अत्यंत महत्वाचं असं राष्ट्रीय कार्य करत आहोत आणि ते कार्य म्हणजे राष्ट्रीय मतदार दिन आपण साजरा करीत आहोत. निमित्त राष्ट्रीय मतदार दिनाचं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या तालुक्याचे अत्यंत कर्तव्यदक्ष असलेले जे तहसीलदार आहेत आणि नुकतीच झालेली विधानसभेची निवडणूक त्यांनी अत्यंत लीलया लीलया हाताळली, असे मान्य गुरु बिराजदार साहेब की ज्यांनी अत्यंत मोजक पण मार्मिक असं मार्गदर्शन तुम्हाला या दिनाच्या निमित्तानं केलं. त्यांच्या समवेत आमचे दुसरे सन्मित्र आहेत नायब तहसीलदार योगेश जाधव साहेब. त्याचबरोबरीनं या विभागात महसूलमध्ये काम करणारे अनेक सहकारी आहेत ज्यांचं आपण स्वागत केलं. हा कार्यक्रम महाविद्यालयातल्या ज्या विभागांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित होतो आहे ते मग एन सी सीचे commanding officer major doctor Sanjay Chaudhari असतील, महाविद्यालयाच्या मतदार जनजागृती अभियानाचे no nodal officer doctor Shende sir असतील, एन एस एसचे प्रोग्राम ऑफिसर रोडगे सर आणि त्यांचे सहकारी असतील, आमच्या वेगवेगळ्या फॅकल्टीचे उपप्राचार्य, विभाग प्रमुख, विषय शिक्षक असतील आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही सर्व लाडके विद्यार्थी. मित्र, राष्ट्रीय मतदार दिन हे औचित्य असल्यामुळे मी त्याच्यावर दोन मिनिटं फक्त भाष्य करणार. पण तत्पूर्वी ज्या आपल्या एका विद्यार्थ्याचा आपण नुकताच सन्मान केला की जो उद्याच्या काळातला एक अधिकारी असणार आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांनी जे एक पथनाट्य सादर केलं त्यातला एक अत्यंत कळीचा विषय आहे या भारतातला, तो म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असणारी भेसळ आणि भ्रष्टाचार, ज्याच्या बाबतीत फक्त एकच व्यक्ती एकच व्यक्ती याला पायबंद घालू शकते, धडा शिकवू शकते, आणि तो म्हणजे मतदार. तो म्हणजे मतदार. कारण प्राचीन काळामध्ये प्राचीन काळामध्ये राजा जन्माला यायचा तो आईच्या पोटातून वारसा हक्काने, परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर राजा जन्माला यायला लागला तो मतपेटीच्या पोटामधून. आणि म्हणून मतदार ह्या सगळ्यावर कंट्रोलिंग अथॉरिटी म्हणून काम करत असतो. आणि त्यामध्ये आपल्या महाविद्यालयाचा एक विद्यार्थी उद्याच्या काळात एक अधिकारी झालेला आहे, त्याचा आपण नुकताच सन्मान केला, संकेत सूर्यवंशी नाव त्याचं. फूड इन्स्पेक्टर म्हणून तो त्या ठिकाणी कार्यरत होणार आहे. आणि विविध प्रकारच्या बाबतीत होणारी जी भेसळ असते त्या भेसळवर कंट्रोलिंग करण्याची त्याच्याकडे एक अथॉरिटी येणार आहे. या जगाला भारतानं दिलेलं एक अत्यंत वेगळं नाव आणि ते म्हणजे महात्मा गांधी. त्यांच्या नावानं जे एक गांधी विचार संस्कार केंद्र जळगावला चालतं आणि त्या संस्थेच्या माध्यमातून एक परीक्षा घेतली जाते. त्यात आपल्या महाविद्यालयातल्या दोन विद्यार्थ्यांनी दोन मेडल्स मिळवले, नेहा आटोळे आणि शिवानी घोगरे, त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. तो विचार आहे, संस्कार आहे, तो महात्मा गांधीजींचा विचार आहे की ज्या नेतृत्वानं या देशाला, या देशातल्या कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब सगळ्याच लोकांना स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आणण्याचा एक वेगळा चमत्कार केला आणि या भारताला स्वातंत्र्य मिळालं, त्याची फळं तुम्ही आता चाखताय. म्हणून तो विचार आणि संस्कार ज्या माध्यमातून जोपासला जातो तसे दोन सन्मान केले. नुकतंच एक मला पाच मिनिटापूर्वी, दहा मिनिटापूर्वी कार्यक्रम सुरू होण्याच्या कराडून बातमी आली की कराडला रयत शिक्षण संस्थेची जी अत्यंत मानाची अशी महाराष्ट्रातल्या दोन नंबरची वक्तृत्व स्पर्धा असते, कर्मवीर भाऊराव पाटील वक्तृत्व स्पर्धा नावाची अत्यंत मानाची आणि नामांकित, की ज्यामध्ये सहजासहजी यश मिळणं फार अशक्य असतं, कस लागतो. तिथं आपल्या महाविद्यालयाच्या दोन विद्यार्थिनी सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून आपलं प्रतिनिधित्व करत होत्या, ज्यात साक्षी गेळे नावाची विद्यार्थिनी होती आणि रोहिणी भुते नावाची विद्यार्थिनी होती. त्यांनी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवल्याची बातमी नुकतीच आली. आणि तिथं त्यांनी मांडलेला जो विषय होता तो विषय देखील नवयुवकांच्या अनुषंगानं, नवतंत्रज्ञानाच्या अनुषंगानं आणि भारत देशाच्या सामर्थ्याच्या अनुषंगानं मांडलेला विषय होता. म्हणजे लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी कशा एकत्र मिळून मिसळून आलेल्या आहेत. आणि आज आपण राष्ट्रीय मतदार दिन साजरा करीत आहोत. मी सुरुवातीला जे म्हटलं की पूर्वीच्या काळातला राजा आईच्या पोटातून जन्माला यायचा, राणीच्या पोटातून जन्माला यायचा, पण आजचा राजा हा मतपेटीतून जन्माला येतो. उद्या आपण सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक गणराज्य दिन साजरा करत आहोत, त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. आणि गेली पंच्याहत्तर वर्ष आणि आज पंचवीस जानेवारी त्याच्या पूर्वसंध्येला या अनुषंगानं असलेला या सगळ्या सिस्टमचा कणा, लोकशाही गणराज्य व्यवस्थेचा कणा, प्रजासत्ताक राज्य व्यवस्थेचा कणा म्हणजे मतदार असतो. आणि त्यातून जे लोकशाही टिकवण्याचं काम केलं जातं, अशी भारताची पंच्याहत्तर वर्षाची जरी ती लोकशाही असली तरी जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे. आणि या लोकशाहीचं भविष्य आणि भवितव्य ठरवायचं काम हे युवकांना करायचं आहे, युवक करत आलेले आहे. साहेबांनी नुकतंच असं सांगितलं की तीस टक्के युवकांचं मतदान असतं, निवडून येणाऱ्या उमेदवाराला पस्तीस ते पंचेचाळीस टक्के मतं पडली तरी तो निवडून येऊ शकतो. म्हणजे त्या पंचेचाळीस मधला तीस टक्के वाटा, पंच्याऐंशी ते ऐंशी टक्के वाटा हा युवकांचा आहे. आणि युवकांनी ठरवलं, युवकांनी या राष्ट्रीय मतदानाचा जो पवित्र हक्क आहे तो जर अत्यंत पारदर्शक पद्धतीनं लोक शांत ठेवून जर बजावला तर या लोकशाहीला नख लावण्याचं धाडस कुणालाही होणार नाही.
ज्याप्रमाणे आजपर्यंतच्या जगात झालेल्या विविध प्रकारच्या क्रांत्या या युवकांनीच घडवलेल्या आहेत, लक्षात घ्या. युवकच ते करू शकतात आणि युवकांमध्येच ते सामर्थ्य आहे. तुम्ही सगळे युवा आहात, काही मतदार झालेले आहात, काही होण्याच्या सीमेवर आहात. नजीकच्या दोन पाच महिन्यात काही जण मतदार होणार आहात. वयाची अठरा वर्ष पूर्ण झाली की आपण सजग झालो, सजग नागरिक झालो असं समजलं जातं. आणि या सगळं सजग नागरिकत्वाचा बहुमान म्हणून तुम्हाला मतदान करण्याचं पवित्र कार्य जे आहे त्याचा अधिकार दिला जातो. आणि त्याच्या संदर्भात तुम्ही जागं राहावं, त्याच्या संदर्भात तुम्ही डोळे उघडे ठेवून काम करावं आणि त्यासाठी म्हणून यासारखे दिन साजरे केले जातात. आपलं महाविद्यालय राष्ट्रकार्य असेल, समाजकार्य असेल, या सगळ्या बाबतीत नेहमीच पुढाकार घेणार आहे. आणि म्हणून तुमच्या सर्वांविषयी एक वेगळ्या पद्धतीचा आशावाद शासनालाही वाटतो, शासकीय कार्यालयांना देखील वाटतो. आपण यामध्ये कॉन्फिडन्स घेतो, पुढाकार घेतो आणि म्हणून हे काम पुढे जाताना दिसत आहे. मी या निमित्तानं फक्त जाता जाता एकच सांगेल, बाळांनो, जर आपल्याला खऱ्या अर्थानं या देशाची लोकशाही टिकवून ठेवायची असेल, या देशाच्या लोकशाहीला आणखी सशक्त करायचं असेल तर डोळे उघडे ठेवून जगा, डोळे उघडे ठेवून वागा, डोळे उघडे ठेवून मतदान करा, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि राष्ट्रीय मतदार दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.